ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. भरधाव वेगाने आलेल्या डंपरने मोटरसायकलला पाठीमागून धडक दिल्याने झालेल्या अपघातात 53 वर्षीय धनवंती उर्फ लता धनाजी पाटील यांचा मृत्यू झाला. या अपघाताप्रकरणी डंपर चालकाविरोधात पनवेल तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. 13 ऑगस्ट रोजी सायंकाळी 6च्या सुमारास बोरले येथील धनाजी पाटील यांच्या पोटात दुखत असल्याने ते पत्नीसह गुणे हॉस्पिटल पनवेल येथे मोटरसायकलवरून गेले होते. रात्री उपचार झाल्यानंतर मोटरसायकल क्रमांक MH 06 AM 1677 यावर बसून दोघेजण घरी येत होते. रात्री 9च्या सुमारास चिखला फाटा बस स्टॉपसमोर जुना मुंबई पुणे हायवे चिखले या ठिकाणी ते आले असता डंपर क्रमांक MH 46 F 9961 याने पाठीमागून मोटरसायकलला धडक दिली. यात मोटरसायकल खाली पडली व धनाजी पाटील आणि धनवंती उर्फ लता पाटील हे दोघेही जखमी झाले. धनवंती उर्फ लता पाटील यांना गांधी हॉस्पिटल पनवेल येथे उपचारासाठी आणले असता डॉक्टरांनी मृत घोषित केले. या प्रकरणी डंपर चालकाविरोधात पनवेल तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करत आहेत.